आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ambernath नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून तेजश्री करंजुले यांनी आज अधिकृतपणे पदभार स्वीकारला. नगरपालिका प्रांगणात मोठ्या उत्साहात आणि दिमाखात या सोहळ्यासाठी आमदार चित्राताई वाघ, आमदार किसन कथोरे आणि आमदार कुमार आयलानी हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी नगरपालिकेत निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर काँग्रेस शहराध्यक्ष व नवनिर्वाचित नगरसेवक प्रदीप पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष व नवनिर्वाचित नगरसेवक सदाशिव पाटील यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. यामुळे समारंभाला सर्वपक्षीय रंग लाभला. पदभार स्वीकारल्यानंतर नगराध्यक्ष तेजश्री करंजुले यांनी ठाम भूमिका मांडत नगरपालिकेत यापुढे केवळ दर्जेदार आणि लोकहिताची कामे झाली तरच बिले मंजूर केली जातील, असा स्पष्ट इशारा ठेकेदार आणि विरोधकांना दिला. त्यांच्या या भूमिकेमुळे अंबरनाथच्या विकासाबाबत नव्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत.
विकासाचं काम आणि जो आमचं मिशन आहे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ बनवायचं, ह्या वाटचालीला आम्ही सुरुवात केलेली आहे. ह्याच्या आधी जे झालं तेच मी म्हणेन की झालेल्या गोष्टी तशा परत घडून द्यायच्या नाहीत आम्हाला आणि जे जे काम चांगल्या प्रतीचं झालं, दर्जाचं झालं तर ते टिकून राहील. आणि आम्हाला तेच आहे की शाश्वत विकास करायचा आहे, नुसतं विकास नाही तर शाश्वत विकास, जेणेकरून तो दीर्घकाळ टिकेल, म्हणून आम्हाला दर्जेदार काम अपेक्षित आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.